रगडा पाणीपुरी म्हटलं की रगडा कसा बनवायचा हा नेहमीच आपल्याला प्रश्न पडत असतो. तर आज आपण अगदी ठेल्यावरती मिळतो तसा रगडा आपण इथे सिंपल रगडा इथे बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रगडा बनवण्यासाठी पांढरे वाटाणे मी इथे एक वाटी घेतलेली आहे. वाटाणे आपल्याला कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे, म्हणजे अगदी 3 ते 4 तासामध्ये ते व्यवस्थित भिजले जातात. शक्यतो रगडा बनवताना वाटाणे चांगले भिजून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो गाळ असतो किंवा जो घट्टसर बेस असतो तो चांगला होतो. त्यानंतरनं 4 तासानंतरनं वाटाणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकरमध्ये आपण इथे वाटाणे शिजवून घेणार आहे आणि त्यामध्ये मी 3 बटाटे घेतलेले, छोटे छोटे बटाटे घेतलेले, त्याची साल काढून अशा फोडी आपल्याला करून घ्यायच्या. कुकरमध्येच वाटाण्याबरोबर त्या घालून घ्यायच्या. 1 चमचा मीठ आपल्याला घालायचं, 1 चमचा हळद मी इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये हिंग अर्धा चमचा घालून घ्यायचा आणि पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. पाणी जास्त प्रमाणात आपल्याला इथे अजिबात घालायचं नाही, नाहीतर वाटाणे आपल्याला जसा गाळ पाहिजे तसं वाटाणे शिजले जात नाही. वाटाणे आणि बटाटा बुडेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला साधारणतः 8 ते 9 शिट्ट्या करून इथे घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याचं जे प्रमाण होतं ते अगदी आपण परफेक्ट इथे घातलेलं आहे. पाणीसुद्धा सुकलं गेलेलं आहे, वाटाणेसुद्धा चांगले शिजले गेलेले आहे, असं मऊ एकदम, आणि बटाटा तर पूर्ण त्याचा गाळ झालेला आहे. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला याचा रगडा करून घ्यायचा, म्हणजे वाटाणे आणि बटाटा आपल्याला एकजीव असं मॅच होईल असं आपल्याला हटून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता हटून घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण 1 ग्लासभर कोमट पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, कारण हे खूप घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला रगडा म्हणजे अगदी 2 दिवस जरी ठेवायचा असला तर तरी तुम्ही हा सुक्का रगडा असा बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हा रगडा घेऊन त्यामध्ये कोमट पाणी घालून जरासं त्याला उकळी घेऊन हा रगडा तुम्ही पाणीपुरीबरोबर वापरू शकता. तर इथे पाणी घालून आपण जरासं त्याला पातळ असं करून घेतलेलं आहे, जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. जसं आपल्याला पाणीपुरीमध्ये जसा घातला जातो रगडापुरीसाठी तसंच आपण इथे पाणी घालून घेतलेलं आहे. एक उकळी आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. यामध्ये बाकीचे कोणतेही मसाले घालायचे नाही. शक्यतो मला वाटतंच तर फक्त काळं मीठ आणि थोडीशी काळी मिरीपूड यामध्ये घातली की त्याची टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने आपण हा रगडा इथे रगडा पुरीसाठी इथे बनवून घेतलेला आहे. घट्ट जसा तो थंड झाला की घट्ट होतो, त्यामध्ये कोमट पाणी घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण सिंपल पाणीपुरीचा रगडा इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साधी सोप्या पद्धतीने मी इथे दाखवली आहे. तुम्हाला ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा.